नमस्कार, मी छत्रपती संभाजीनगरहून या शिवनेरी किल्ल्याला भेट देण्यासाठी आलो आहे. योगायोग असा आहे की या महिन्यामध्ये 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. जयंती खूप जवळ येऊ घातलेली आहे आणि जवळ येऊ घातलेली असताना या किल्ल्यावरती जे डागडुजीचं काम आहे ते आम्हाला पाहायला मिळतं आहे. परंतु मला असं वाटतं आहे की प्रशासनाची चूक आम्हाला काढायची नाही, परंतु जे आम्हाला दिसलं ते ठिकाणी मांडणं एक शिवप्रेमी या नात्यानं मला सांगावंसं वाटतं की शिवाजी महाराजांचा जन्म झालेला हा जो किल्ला आहे तो त्या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
12 महिने 24 तास स्वच्छ पाहिजे.
हां, हा किल्ला 12 महिने 24 तास हा स्वच्छ असला पाहिजे आणि ही स्वच्छता ठेवण्याची जी काही जबाबदारी आहे ती मला असं वाटतं की ती प्रशासनाची आहे. एक शिवप्रेमी आणि एक नागरिक या नात्यानं मी असं सजेस्ट करू इच्छितो की प्रशासनाने ही जी काही स्वच्छतेची व्यवस्था आहे ती 12 महिने ठेवली पाहिजे. जी काही स्वच्छतेची व्यवस्था आहे ती प्रशासनानं 12 महिने ठेवली पाहिजे. हे जे काही स्थळ आहे, ही वास्तू आहे, ती नुसती वास्तू नाही, तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्याला अगदी सुवर्णाक्षराने लिहावं, महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय इतिहासामध्ये ज्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे असं हे शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे. त्या शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ पाहिल्यानंतर खूप छान वाटलं, आनंद वाटला आणि जीवनामध्ये पहिल्यांदा आम्ही ते पाहिलं, त्याचा एक मनस्वी आनंद आहे, एक समाधान आहे. परंतु मला असं वाटतं की जे शिवाजी महाराज जन्मस्थळ आहे ते खुलं व्हावं, कारण का महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहणारा प्रत्येक महाराष्ट्रीयन हा शिवभक्तच आहे. त्यामुळं तो कोणत्याही प्रकारची इजा त्या ठिकाणी असणाऱ्या ऐतिहासिक वास्तूंना करणार नाही. तरीही काही पर्यटकांनी त्याला इजा करत असतील तर प्रशासनानं त्यासाठी एका व्यक्तीची व्यवस्था करावी. एक सामान्य शिवप्रेमी या नात्यानं मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो आहे, ना की मी प्रशासनाला सजेशन देतो आहे. या ठिकाणी आलो, खूप छान वाटलं, व्यवस्था खूप छान आहे, परंतु जे काही थोडंफार स्वच्छतेचं काम आहे ते 12 महिने या ठिकाणी व्हावं अशी एक माफक अपेक्षा शिवप्रेमी या नात्याने या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.